खालापूर तालुक्यातील ग्रुपग्राम पंचायत चौक आणि तुपगाव हद्दीतील काही ठिकाणी सांडपाणी हे नैसर्गिक नाल्यात आणि स्थानिक शेतकरी यांच्या शेतात तर काही नागरी वस्तीत दूषित गटाराचे पाणी सोडल्याने काही शेतकरी यांच्या जमिनी या नापीक झाल्या आहेत, तर स्थानिकांना देखील दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतोय. वारंवार ग्रामपंचायतीला कळवून सुद्धा आजतागायत संबंधित ग्रामपंचायत व संबंधित यंत्रणा दखल घेत नसल्याने चौक आणि तुपगाव ग्रामपंचायत हद्दीतील त्रस्त शेतकरी आणि ग्रामस्थ यांनी प्रजासत्ताक दिनी खालापूर तहसील कार्यालयाच्या परिसरात आमरण उपोषण सुरू केले आहे.
शासनाकडे सकपाळ सर गेली 2 वर्ष ग्रामपंचायतीमध्ये आमच्या सांडपाण्याविषयी, ते शेतीमध्ये सांडपाणी गेलेलं आहे त्याच्याविषयी 2 वर्ष ते भांडत आहेत, पण त्याचा काय उपयोगच नाही. त्याच्यामुळे शेवटी त्यांनी आज हा उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. त्यांनी पत्र सगळ्यांना पत्र BDOना केले, तहसीलदारांना केले, सगळे त्यांच्या मुलांनी मुख्यमंत्र्यापरत पत्रव्यवहार केलेला आहे, पण तरी काय त्याचा फायदा नाही. मिटिंग आमच्या घेतात, थातूरमातूर आम्हाला उत्तरं देतात आणि नंतर ते परत आहे तसंच चालू आहे. पाणी काय आमचं बंद झालेलंच नाही आहे ते, आणि पाणी बंद नाही, अख्खी ती तुपगावपासून जी जी खलाटी आहे त्यात अख्खी नापिकी झालेली आहे सर्व. त्याच्यामुळे शेतकरी काय हवालदिल झालेला आहे त्याच्यामुळे, आणि त्याच्यामुळे सकपाळ सरांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. त्याशिवाय त्यांना पर्यायच नाही आहे.
कसं आहे, ही जी शेतजमिनीचा विषय आहे तो चौक ग्रामपंचायत आणि तुपगाव ग्रामपंचायत असं दोघांच्या मध्ये आहे तो. त्याच्यामुळे कारण काय होतं, मग दोन पंचायतीचा विषय येतो आहे असं होतं. आणि सकपाळ सरांनी जवळजवळ ह्या वयात पण त्यांचं वाखाणण्यासारखं की त्यांनी 2 वर्ष फार पाठपुरावा करून ते ह्या प्रश्नाची सोडवणूक करायला बघतायत, पण काय त्याच्यातून काय सोल्युशन पाहिजे तसं निघालं नाही अजून. त्याच्यामुळे त्याचा कुठेतरी सोक्षमोक्ष व्हावा म्हणून सरांनी शेवटी उपोषणाचा निर्णय घेतला. तर त्याच्यातून लवकरात लवकर तोडगा निघावा अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. कारण त्या कदाचित पंचायत लेवलचा विषय नसेल हा, म्हणून मग कुठेतरी खालापूर तालुका प्लेसच्या तिथे त्याची दखल घ्यावी यासाठी आम्ही सरांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहेत. ॲक्च्युली ते एक तर मुळात आता <clears throat> शेतकरी आता राहिले नाहीत, टिकत नाहीत आपल्या इथं अजून, तर काही लोकांनी जमिनी ठेवलेल्या आहेत अजून, तर त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं आणि हा मार्ग त्या सांडपाण्याचा निचरा कुठेतरी त्याचं सोल्युशन असावं, हे यांनी पंचायतांनी तो कायमस्वरूपी तोडगा काढावा. कारण काय डबल पीक आहे त्याच्या तिथे सगळं पीक आहे, भातशेती पण होते आणि हिवाळ्यामध्ये वाल वगैरे मटकी मूग वगैरे ह्याचं पण पीक आहे. पण आता या 2 वर्षापासून वस्ती वाढल्यामुळे खराब पाणी सगळं येतं, त्याच्यामुळे दोन्ही पिकं होतच नाही त्याच्यामध्ये. तर त्या पंचायतींनी कुठेतरी ह्याच्यावर तोडगा काढावा. खालापूर तालुका कोण अधिकारी असतील त्यांना थोडं यामध्ये लक्ष घालावं अशी आम्ही सरांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने सरकारलाच विनंती करतो.
तालुक्यामध्ये तुपगाव आणि चौक ग्रामपंचायतीमध्ये आज गेली 2 वर्ष सपकाळ सरांनी सांडपाण्याच्या संघर्षाचा प्रयत्न चाललेला आहे. कागदोपत्री सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत, पण कोणताही अधिकारी आजपर्यंत त्याला दाद देत नाही. संपूर्ण शेतीची नुकसान झालेली आहे. वर्षानुवर्षे आज 2-3 वर्ष वालाचं पीक, कडधान्य, मूग, मटकी याचं काही पीक येत नाही. शेतीच्या संपूर्ण शेतीला नुसती घाण वास सुटलेला आहे. त्याच्यामध्ये प्लास्टिक पिशव्या, प्लास्टिक तुमच्या बाटल्या वगैरे, घाण कचरा, घन कचरा आलेला आहे. त्याच्यामुळे काही काही ठिकाणी असे ढिगारे झालेले आहेत. त्याच्यामुळं आज जो हा त्यांनी जो सपकाळ सरांनी हा जो मार्ग स्वीकारलेला आहे, आम्ही शेतकऱ्यांनी जो हा मार्ग स्वीकारलेला आहे, तर ह्याला कुठे ना कुठेतरी बाबा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय आजपर्यंत मिळत नाही. म्हणून तर आज त्यांनी जे आमरण उपोषण केलं आहे त्याला आमची सर्व शेतकऱ्यांची साथ आहे.
चौक गावचे, चौक तुपगाव गावचे रहिवासी आहोत आणि हा आजचा दिवस निवडण्याचं कारण एकमेव आहे की ह्या तुपगाव ग्रामपंचायती आणि चौक ग्रामपंचायतीला गेले 5 वेळा मी पत्र दिलेत उपोषणासंबंधात, जेणेकरून त्यांना जाग येईल की बाबा हे उपोषणाला बसतायत. पण प्रत्येक वेळेला त्यांनी त्याच्यावर दुर्लक्ष केलं. त्या दुर्लक्षामधून मध्यंतरी असेच आम्ही उपोषण केलं होतं. ते काय करतात, आमचे BDO जे आहे ते BDOने आम्हाला पत्र दिलं, तुम्ही उपोषणाला बसू नका. त्यांच्या देखतच त्यांच्याच ऑफिसमध्ये चौक आणि तुपगाव ग्रामपंचायतीने आम्हाला पत्र दिलं, तुम्ही उपोषणाला बसू नका, उपोषणाला बसू नका, तुमचा मुद्दा आहे, पण तुम्ही त्याचा सोडवणूक काय करणार आमची, हे पाणी केव्हाच थांबणार, या बाबतीमध्ये कुठलाच हे करत नाहीत. आणि मिटिंग घेतात साधारणपणे त्यांचे खालापूरला आमच्या सुनावण्या होतात. सुनावणी झाली, मिटिंग झाली, पंचायतीमध्ये मिटिंग झाली का हे जे अधिकारी आहेत ते खोटं बोलतात चक्क. आम्ही जरी काही बोललो नाही तरी ते आमच्या तोंडात टाकायचं. आम्ही तर खरं म्हणजे त्या पाणी येण्याला विरोध केलेला आहे आणि तो विरोध जो आहे तो आता ह्या उपोषणाच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करतो आहे आम्ही. आता हे काही मी 72 वर्षाचा ज्येष्ठ नागरिक आहे आणि हे वय काय माझं उपोषणाचं नाही आहे, पण नाईलाज असतो. माझी जमीन सगळी 2 पिकामध्ये संपूर्णपणे फुकट गेलेली आहे. आम्ही शेतामध्ये माझं 7 लाख रुपये घेऊन मी पॉली हाऊस बांधले, त्या पॉली हाऊसमध्ये मला काही मिळत नाही, त्याचं मला कर्ज हप्ते भरावे लागतात. पलीकडे मी झाडं लावलेली आहेत, नारळाची लावलेली आहेत, त्याचप्रमाणे आंब्याची झाडं लावलेली आहेत. आणि शेतामध्ये यावर्षी फक्त 2.5 एकरमध्ये 2 पोती भात झालं आहे आम्हाला, ते पण चांगल्या प्रकारचं नाही आहे. आणि आता वाल डाळ जी म्हणतात, वाल चवळी वगैरे ही पिकं ह्या हंगामामध्ये होतात उन्हाळ्यामध्ये. त्यापैकी आजी आमच्या संपूर्ण खलाटीमध्ये सगळीकडे पाणी साठल्यामुळे एक एक फूट दोन दोन फूट पाणी साठल्यामुळे त्या ठिकाणीसुद्धा ते पीक येत नाही. हा मुद्दा केवळ आमच्यापुरता मर्यादित नाही, तर ह्या सगळ्या खलाटीमधल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. आणि चौक, तुपगाव आणि पालीपर्यंत याचं समजा हे होणार आहे. आणि ही सगळी जी लोकं आहेत त्यांनी काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. शासनाचं जर शासनाला माझ्या मुलांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत पत्र पाठवलेली आहेत, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे पत्र पाठवलेली आहेत, त्यांच्याकडनं ठराविक उत्तरं येतात अशी का तुमचं पत्र अमुक अमुक खात्याला पाठवण्यात आलेलं आहे. प्रत्यक्ष कृती नावाची जी गोष्ट आहे ते ग्रामपंचायत असो नाहीतर मंत्रालय असो किंवा हे BDO असो नाहीतर मामलेदार असो, यांच्याकडून काहीही कोणतेच प्रयत्न झालेले नाही आहेत. त्यामुळे नाईलाजस्तव आम्हाला हा मार्ग पत्करावा लागलेला आहे. आणि या सगळ्या मार्गामधून ग्रामपंचायतीला थोडीशी सुज्ञ असेल तर लवकरात लवकर अशी हे व्हावी आणि हा आमचा प्रश्न जो आहे तो त्यांनी कायमस्वरूपी सोडवावा, नाहीतर ते तात्पुरता कुठलीच आम्हाला मलमपट्टी नको आहे. तर कायमस्वरूपी हा प्रश्न जर सुटला तर आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी सुपीक होत्या त्या नापीक झालेल्या आहेत आणि नापीक झाल्यानंतर त्यामध्ये गवत राळे उगवेल आणि संपूर्णपणे वाळवंट होईल आणि आमचं जे नुकसान प्रचंड होईल त्याची जबाबदारी संपूर्णपणे ग्रामपंचायती आणि शासनावर राहील. त्यामुळे हा उपोषणाचा मार्ग उगाच घेतलेला नाही आहे यासाठी.